नमस्कार मंडळी, कसे आहात? मला सगळ्यांना नववर्षाच्या मनापासून शुभेच्छा. आम्ही सुद्धा नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनाने करतोय आणि निघालोय आता देवळामध्ये. सगळेजण रेडी आहेत आणि येस, आता आपण देवळात जाऊया. आता अमेरिकेमध्ये भरपूर हिंदू टेम्पल्स झाली आहे, तुम्ही बरेच रील्समध्ये बघितलं सुद्धा असणार आहे. तर येस, आज आम्ही जातोय मंदिरामध्ये, देवदर्शन घेऊया. तुम्हाला सुद्धा देवळात नेते आणि आपण दर्शनाने आज नववर्षाची सुरुवात करूया. आजचा दिवस इतका शुभ आहे की आज गुढीपाडवा सुद्धा आहे, उगादी आहे, शिवाय इथे चैत्र नवमी सुद्धा साजरी होते. अ, त्याच्यामुळे मंदिरात आज बऱ्यापैकी गर्दी होती. रोज संध्याकाळी इथे देवीची आरती केली जाते. आम्हाला सुद्धा त्या आरतीचा लाभ मिळाला, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि अशा प्रकारे आज खूप सुंदर दर्शन घेता आलंय, आरतीचा लाभ आम्हाला मिळाला आहे आणि देवाच्या चरणी आजच्या दिवशी हीच प्रार्थना करेल की सगळ्यांना खूप सुखात ठेव देवा, सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांकडून सत्कार्य होऊ दे आणि हे पुढचं वर्ष सगळ्यांना आनंदाचं, सुखाचं, भरभराटीचं, समृद्धीचं आणि उत्तम आरोग्याचं जावो, हीच आजच्या दिवशी प्रार्थना. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा.